नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महिला दिनानिमित्त आपण अनेक महिलांच्या स्टोरीज करत आहोत ज्यांनी खूप छान पद्धतीने व्यवसाय उभा केलेला आहे आणि याच प्रवासामध्ये आपण शिरोली या ठिकाणी आलेलो आहे. ट्रू व्हॅल्यूच्या समोर पुढच्या बाजूला नंतर देसाई खाऊ गल्ली आहे, त्या ठिकाणी रिच फ्लेवर बिर्याणी आहे. तर याच बिर्याणीचा आपण व्हिडिओ बघणार आहोत. त्याच ठिकाणी मुलगी आणि आईची जोडी दोघं मिळून छान पद्धतीने हॉटेल चालवत आहेत आणि स्वस्त आणि मस्त पदार्थ खाऊ घालतायत. चला तर मग बघूया त्यांचा संपूर्ण प्रवास आणि एक रेसिपी सुद्धा जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव तस्नीम आहे. ही माझी आई आहे.
नमस्ते.
आम्ही दोघीजण मिळून बिर्याणीचं आउटलेट चालू केलेलं आहे. महिला दिनानिमित्त आम्ही ह्या प्रोग्रॅममध्ये सहभागी झालेलो आहे.
किती वर्ष झाले आपण करता आता?
आता एक वर्ष झालं.
एक वर्ष. आज काय करतोय आपण?
आज मी तुम्हाला चिकन मसाल्याची रेसिपी सांगणार आहे. हे चिकन आहे अर्धा किलो, हे मी बॉईल करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी हे ड्राय मसाले आहेत. हे चिकन मसाला, हे गरम मसाला, हे चवीनुसार मीठ लागेल आपल्याला, ही मिरची पावडर आहे, ही आलं लसूणची पेस्ट आहे, हळद पावडर आहे, ही आपली घरगुती कांदा लसूण चटणी आहे आणि हे खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे.
कांदा लसूण चटणी. हां,
हां, मिरची नाही आहे.
त्यामध्ये मीठ नाही आहे.
फक्त खोबरं आणि कोथिंबीर.
हां, कोथिंबीर.
हो हो.
हां.
आणि हे मग ग्रेव्हीसाठी मला हे कांदा, एक कांदा आणि 2 टॅमॅटो घेणार आहे आणि गार्निशसाठी कोथिंबीर लागेल.
एक कांदा आणि 2 टोमॅटो.
हे मी कांदा चिरलेला टाकत आहे, टॅमॅटो आहेत. ही पेस्ट तयार झालेली आहे. आपण आता चिकन मसाल्याची रेसिपी स्टार्ट करणार आहोत. ह्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट मिक्स करायची. कांदा टॅमॅटो हे तेल सुटूसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. ह्याला हळूहळू तेल सुटत आहे. नंतर यामध्ये आपण मिरची पावडर ॲड करायची. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची.
ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची, ती व्यवस्थित भाजून घ्यायची म्हणजे आलं लसूणचा वास येत नाही.
बस बस बस. कांदा लसूण
मिरच, कांदा लसूण चटणी टाकत आहोत.
चटणी,
नंतर गरम मसाला 1-2 चमचे, नंतर चिकन मसाला 3 छोटे चमचे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. खोबरं आणि
कोथिंबीर
खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती ॲड करायची आणि चवीनुसार मीठ.
टाका.
हे बॉईल केलेलं चिकन आहे, हे मी त्यात ॲड करते.
त्यात ॲड कर.
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे चिकन हे. थोडीशी कोथिंबीर ॲड करत आहे. नंतर 1-2 मिनिट आपण झाकून ठेवूया ह्याला. 2 मिनिटानंतर ही रेसिपी कंप्लीट झालेली आहे.
काय? चिकन मसाला.
चिकन मसाला तयार झालेला आहे. ही मी चिकन मसाला मिनी थाळी तयार करत आहे.
किती रुपयाला?
ही 75 रुपयाला आहे.
बर. एवढं देताय का?
हो, एवढंच असते.
हा, आणि तर व्हिडिओ मध्ये एवढं दिसायला.
<laughs> नाही नाही, एवढंच येतं.
क्वांटिटी जेवढी झाली.
ह्याच्यामध्ये एक पराठा येतो
ओके.
आणि हा पांढरा रस्सा.
होय ना?
पांढरा रस्सा आणि हा तांबडा रस्सा. पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा हा अनलिमिटेड मिळणार तुम्हाला.
ओके.
ही अशी ही मिनी थाळी आहे
75 रुपयाला.
75 रुपयाला.
ओके. 80 रुपयाला हाफ.
हा
म्हणजे फुल कितीला?
फुल 120 रुपये.
120 रुपयाला फुल. पार्सल सुविधा अवेलेबल आहे फुल क्वांटिटीमध्ये. आता तुम्ही बघताय कंटेनर, फॉईल कंटेनरमध्ये दिलं जात आहे. तर मित्रांनो, आई आणि मुलीची ही जोडी आहे, तर खूप छान पद्धतीनं ते बिर्याणी करतात. मागच्या वेळी सुद्धा आपण एक रील केली होती, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि अनेकांचे चांगले रिव्ह्यू आले आणि म्हणूनच फुल व्हिडिओ आपण करूया, छान रेसिपी यांची आपण रिव्हील करूया आणि अनेक लोकांपर्यंत यांचा हा मेहनत आहे, यांची ही ह्यांचं हे स्टॉल आहे आपण पोचवूया, यासाठीच मी पुन्हा एकदा आलो. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बिर्याणीच्या ऑर्डरसुद्धा स्वीकारल्या जातात. तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊन जाऊ शकता. चिकन रेसिपी असतील, त्याचबरोबर पराठा पण दिला जातोय. स्वस्त आणि मस्त म्हणून हे ठिकाण ओळखलं जात आहे आणि हे स्वतः दोघी करतात, रेसिपी करण्यापासनं माल आणण्यापर्यंत, त्याचबरोबर इथं सर्व्हिस देण्यापर्यंत ही सगळी कामं या दोघी करतात. आणि महिला दिनाला आपण यांचा हा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. अशा अनेक महिला ज्या कष्टकरी आहेत, स्वतःहून त्यांनी काहीतरी नवीन बिझनेस उभा केलेला आहे, अशा प्रत्येक महिलेला आपला चैतन्य फूड ब्लॉगकडून सगळ्यांकडून सलाम आहे त्यांच्या कामाला. तर तुम्ही कसं तुम्हाला जमलं आणि कसा तुम्ही सपोर्ट केला तुमच्या मुलीला?
पहिला घरगुती आम्ही बनवत होतो.
हां,
घरी घरीच असा ऑर्डर येत होती.
बरं.
त्यामुळे आम्ही म्हटलं, आम्हाला रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे आम्ही म्हटले आउटलेट चालू करूया, हॉटेल चालू करूया.
आउटलेट चालू करूया, हॉटेल चालू करूया. हं, हं, हं.
त्यामुळे तिला मी प्रोत्साहन दिला.
प्रोत्साहन दिलं. आता छान वाटतंय का?
आता छान वाटतं आहे.
तरी किती रोज बिर्याणी करता तुम्ही?
2-2.5 किलोपासून आताही सुरुवात आहे.
2-2.5 किलो खपती तुमची. हां, हां, हां.
आता तरी सुरुवात आहे. आता इथून पुढून बघूया काय होतं आहे.
10 किलोपर्यंत त्यांची बिर्याणी जाणार आहे मित्रांनो, मला माहिती आहे. तर तुमचा इथला पत्ता आणि फोन नंबर व्यवस्थित सांगा.
पत्ता आहे शिरोली पुलाची देसाई खाऊ गल्ली. Mobile number 8830767677.
Okay.
कोल्हापूर पुणे हायवेवर ट्रू व्हॅल्यू आहे, त्याच्याच बाजूला एक खाऊ गल्ली आहे. देसाई खाऊ गल्लीमध्ये हे आउटलेट बघू शकता, संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, त्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता, खूपच मस्त आहे. 75 रुपयाला एवढं देत आहेत ते पराठा आणि हे स्पेशल असं त्यांचं चिकन बघा, व्यवस्थित मसाला विसाला गरगरीत आहे, खूपच मस्त आहे. नक्की ट्राय करून बघा. मी यांची बिर्याणीसुद्धा खाल्लेली आहे, त्या रीलमध्ये तुम्हाला त्याचा रिव्ह्यू बघायला मिळेल. रस्सा पण टेस्ट करूया. पांढरा रस्सा पण छान आहे. वा, नक्की ट्राय करून बघा.